Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home, Puja and Devdarshan also. For this Navratri festival, I have decided to start a new devotional program, which is जागर स्त्री शक्तीचा उत्सव स्त्री सन्मानाचा. Before starting the first video about जागर स्त्री शक्तीचा, I want to introduce myself because because I have proud I am woman. Namaste, my name is Maheshwari Sudhakar Gunte. I have completed B Tech in Electrical Engineering and I have work experience also in various industrial areas. And nowadays I am working for my own YouTube channel and own training institute, which is K four Knowledge. And this is my mom. She has completed M Com and she is working in Varroc Engineering as a senior store officer from seventeen years. आता आमचा परिचय तर झाला. परिचय देण्याचा किंवा म्हणजे इंट्रोड्यूस करण्यामागचा हा उद्देश होता. काही जण हे विचार करतात, अं, स्त्री शक्तीचा सन्मान हे ते हा सगळ्या गोष्टी, पण स्त्री जर सुशिक्षित असेल तर ती काय करू शकते, तिचे विचार कसे असू शकतात, हे खूप महत्वाचं आहे. जागर स्त्री शक्तीचा हे माझ्या युट्यूब चॅनलवरच्या ह्या नवरात्री प्रोग्राम मधले टॅगलाईन आहे. जर त्या टॅगलाईन मध्ये जागर स्त्री शक्तीचा जागृतता त्याच्यामध्येच आहे, तर ज्ञानाशिवाय तुम्हाला जागृतता कशी येणार? तर त्याकरता मी अ, सर्वात पहिले माझा परिचय दिला, त्यानंतर मी आता प्रोग्राम स्टार्ट करणार आहे. स्त्री किती महान शब्द आहे ना, आणि किती वेगवेगळे नाते आहेत त्यामध्ये. स्त्रीला आदिशक्तीचं स्वरूप मानलं जातं. आपल्या संपूर्ण भारतामध्ये अशी शिकवण आहे. वंदन गणपतीला, बुद्धीच्या देवता गौरी सुताला. वंदन माझे आदिशक्तीला, ब्रह्मांड त्रैलोक्य संचारिकेला. वंदन माझे महासरस्वतीला, विद्या बुद्धीच्या देवीला. वंदन माझे श्री महालक्ष्मीला, वैभव सौभाग्याच्या देवीला. वंदन माझे शक्तीला, शक्ती सती की पार्वती शक्ती. वंदन माझे शक्तीला, तेजपुंज महाऊर्जेला. नमन माझे जिजा मातेला, जिने सूर्य दिला मराठी साम्राज्याला. नमन माझे देवी अहिल्याला, मंदिर जीर्णोद्धार कार्याला. नमन माझे झाशीच्या राणीला, जिने पळविले इंग्रजांना. नमन माझे सावित्रीबाई फुलेंना, प्रथम स्त्री शिक्षिकेला. नमन माझे सिंधुताई सपकाळांना, अनाथांच्या मायेला. नमन माझे सुधामूर्तीला, इन्फोसिसच्या मालकिनीला. नमन माझे मेरी कॉमला, बॉक्सिंग वर्ल्ड चॅम्पियनला. नमन माझे संपूर्ण स्त्री शक्तीला. आपल्या संपूर्ण भारतामध्ये स्त्रीला आदिशक्तीचं स्वरूप मानण्यात येतं.
स्वयंभू आदिशक्तीने वेगवेगळ्या युगामध्ये स्त्रीरूप घेऊन एक आदर्श निर्माण केला. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये तर देवीच्या वेगवेगळ्या रूपांची संघर्षमयी गाथा आहे. त्याचे धर्मशास्त्रांमध्ये प्रमाण सुद्धा आहेत. स्त्रीला आदिशक्तीचं स्वरूप मानण्यात येतं, पण आदिशक्ती सुद्धा एक स्त्री आहे. तिची संघर्षमय गाथा कशी होती हे माहीत करून घेणं खूप गरजेचं आहे. आदिशक्ती असून सुद्धा किती अडचणींना तिला सामोरं जावं लागलं, कोणत्या कोणत्या परिस्थितीला तिला सामोरं जावं लागलं, कशा कशा प्रसंगाला तिला सामोरं जावं लागलं. प्रत्येक नात्याला, प्रत्येक गोष्टीला निभवताना, प्रत्येक वचनाला निभवताना तिला कशा प्रकारे सामोरं जावं लागलं हे खूप विचार करण्यासारखं आहे. त्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. देवानी जेव्हा प्रथम स्त्री निर्माण केली तर त्या स्त्रीला कशा पद्धतीने तिची रचना करण्यात आली, कशा पद्धतीने तिला घडवण्यात आलं, तिच्यामध्ये काय कलागुण टाकण्यात आले, कोणत्या कोणत्या तिच्यामध्ये शक्ती टाकण्यात आल्या आणि तिला कशा प्रकारे सृष्टीमध्ये वावरण्यासाठी तयार केलं गेलं हे जाणून घेणं सर्वात मोठं कर्तव्य आहे. जर स्त्रीची रचना, तिची निर्मिती, तिचा या पृथ्वीवरचा उद्देश हे सर्व काही जेव्हापर्यंत आपण जाणून घेणार नाही तेव्हापर्यंत स्त्रीचा संघर्ष कसा कळणार? अजून सुद्धा काही लोक असं म्हणतात की स्त्री जन्मा काय तुझी कहाणी, हृदयी पाना नयनी पाणी. हे मार्मिक हृदयद्रावक बोल स्त्री जन्माच्या संघर्षाची कहाणी सांगतात. प्रत्येक स्त्रीला किती संघर्ष करावा लागतो, जन्मापासून तिच्या मरणापर्यंत तिच्या अस्तित्वाचा तिला संघर्ष करावा लागतो, तिला प्रमाणित करावं लागतं, स्वयंरक्षण सुद्धा तिलाच करावं लागतं. स्वयंभू आदिशक्ती आणि ब्रह्मा निर्मित प्रथम स्त्री आणि त्यानंतरचे आदिशक्तीचे स्त्रीरूप यांचा काय संबंध आहे हे सांगणारी एक पौराणिक कथा सुद्धा आहे. जेव्हा सृष्टीची निर्मिती सुद्धा नव्हती झाली ना ब्रह्मांडाची निर्मिती होती, तेव्हा एक तेज होतं. ते तेज निराकार होतं, त्याचं तेज चराचरामध्ये होतं आणि त्या तेजाच्या अनुरूप एक साकार तेज होतं. ते निराकार तेज म्हणजेच आदिब्रह्म होते. होय, आदिब्रह्म. आणि ते साकार तेज म्हणजे स्वयंभू आदिशक्ती होती. आदिब्रह्माचा गुणधर्म निराकार तर देवीचा साकार होता. दोघंही एकमेकांना अनुरूप होते आणि एकमेकांची कमतरता ते पूर्ण करत होते. काही काळ लोटला, कित्येक युग गेली. त्यानंतर त्यांनी असा विचार केला की ब्रह्मांडाची आता निर्मिती केली जावी.
ब्रह्मांडाची निर्मिती करण्याचा तर निर्णय घेण्यात आला, पण निसर्गाची निर्मिती तेव्हा झालेली नव्हती आणि जे काही जीव निर्माण होईल, जे काही देह निर्माण होईल, तर तो नेहमीसाठी असणार, अनंत असणार, अशा पद्धतीचा तयार होणार होता. त्यानंतर आद्य ब्रह्म आणि आदिशक्तीने संपूर्ण ब्रह्मांडाचा विचार करून त्याचं चालन आणि संचालन, निर्मिती हे सर्व काही कसं असणार त्याच्या अनुसार त्याच्या सर्व गोष्टींवर विचार करून त्यांनी तीन देवांची निर्मिती केली. सर्वप्रथम ब्रह्माची निर्मिती करण्यात आली, ज्यांचं प्रतीक होतं ज्ञान, वैराग्य, तेज, तप. ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मितीचा आणि संचालनाचा कार्यभार देण्यात आला. द्वितीय देवाची निर्मिती म्हणून श्री महाविष्णू यांना निर्मित करण्यात आलं. त्यांचा स्वभाव गुणधर्म शांत, श्यामल, सोज्वळ, मृदुभाषी, सुहास्यवदन असा होता. तृतीय देवता म्हणून श्री महादेवाला निर्मित करण्यात आलं, ज्यांचा स्वभाव अत्यंत शांत पण अत्यंत रौद्र पण होता. तर अशा प्रकारे सर्व ब्रह्मांड संचालनासाठी आणि त्याच्या विस्तारासाठी त्रिदेवांची निर्मिती करण्यात आली. काही जण हा प्रश्न करू शकता की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, काही लोक म्हणतील विष्णुदेवाने सृष्टी निर्माण केली, काही लोक म्हणतील शिवाने सृष्टी निर्माण केली. तर वेगवेगळे जे पुराण आहेत, ब्रह्मपुराणामध्ये ब्रह्माने निर्मित केली असं सांगण्यात आलं होतं. विष्णू पुराणामध्ये विष्णूंनी सर्व सृष्टी निर्माण केली असं सांगण्यात आलं होतं. शिवपुराणामध्ये शिवाने सर्व सृष्टी निर्माण केली असं सांगण्यात आलं होतं. या तीनही शास्त्रांमध्ये त्या त्या शास्त्राला आणि त्या त्या देवतेला आदी करून त्यानंतर त्या अनुसार त्याला घडवण्यात आलं आणि त्याच्या महतीसाठी त्या त्या देवांनी सृष्टी निर्माण केली असं सांगण्यात आलं. देवांची तर निर्मिती सुद्धा झाली, पण ते त्रिदेव तर बाल रूपात होते, अज्ञानात होते. कित्येक युग तर ते निद्रावस्थेत होते. त्यांना स्वतःचं भान नव्हतं की काय होत आहे, आपण कसे आहोत, आपल्याला काय कर्तव्य आहे, हे त्यांना काहीच कळत नव्हतं. ते पूर्णतः अबोध होते आणि हे सुद्धा त्यांना माहित नव्हतं की आपण कुठं आहोत. त्यानंतर सुद्धा खूप काळ लोटला, कित्येक युग गेली. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव एकदम योग्य झाले. त्यांना त्यांच्या कर्तव्याचा बोध झाला. त्यांना सृष्टी ब्रह्मांड निर्मित करायचं आहे, त्याचं संचालन करायचं आहे, या गोष्टीची त्यांना जाणीव झाली. त्यांना त्या गोष्टीची आठवण झाली. पण हे सर्व काही कसं घडवायचं, कसं निर्मित करायचं हेच त्यांना कळत नव्हतं. त्यामुळं त्रिदेवांनी ठरवलं की आपण तप करायचं. त्रिदेवांनी तेव्हापासून घोर तप केलं. योग निद्रेमध्ये ते गेले.
ब्रह्मदेवाची जेव्हा योगनिद्रा पूर्ण झाली त्यानंतर त्यांनी सृष्टीची निर्मिती केली. त्यांनी सृष्टी तर निर्माण केली, पण ती निर्जीव होती. ब्रह्मदेवाने जे तप केलं होतं त्याच्याने त्यांना मनुष्य निर्मितीचं सामर्थ्य आलं होतं. पण ही जी निर्मिती होती ती नैसर्गिक नव्हती, त्यामुळे त्याला निसर्गचक्राचे नियम सुद्धा नव्हते. तेव्हा ब्रह्मदेवानी जितक्या मानसपुत्रांची त्यांनी निर्मिती केली तितक्या पुत्रांपैकी कोणीही पृथ्वीवर जायला तयार नव्हतं. ज्या ज्येष्ठ पुत्रांमध्ये नारद मुनी सुद्धा येतात. नारद मुनी तपस्वी, तेजस्वी होते, योगी पुरुष होते. त्यांनी सृष्टीवर कायम निवास न करण्याचं ठरवलं आणि वैकुंठ लोकी आपलं वास्तव्य करण्याचं ठरवलं. श्रीहरी विष्णूची सेवा करण्याचं त्यांनी ठरवलं. पण ब्रह्मदेवाचा सृष्टी निर्मितीचा उद्देशच हा होता की जी कोणी व्यक्ती निर्माण कर-, करण्यात येईल ती व्यक्ती कायमस्वरूपी पृथ्वीवर राहील. पृथ्वीवरच्या जीव विस्ताराचा त्याला कार्यभार देण्यात येईल. अशा मानसपुत्राची निर्मिती करण्याचं आता ब्रह्मदेवाने ठरवलंच होतं. त्यांनी एक मानसपुत्र निर्माण केला. तो तेजस्वी, वडिलांचा आज्ञाकारी, बोध असलेला, सक्षम असा होता. जेव्हा ब्रह्मनिर्मित प्रथम पुरुषाची निर्मिती झाली, संपूर्ण झाली, तेव्हा त्या प्रथम पुरुषाने, त्या प्रथम पुरुष पुत्राने ब्रह्मदेवाला नमस्कार केला. ब्रह्मदेवाने त्यांचं काय प्रयोजन आहे, त्या पुत्रासाठी काय कर्तव्य आहे, त्याला काय करावं लागणार आहे, हे सर्व काही त्यांनी त्या मानसपुत्राला समजावून सांगितलं. मानसपुत्राने सुद्धा आपल्या वडिलांचं सर्व काही म्हणणं व्यवस्थितपणे ऐकून घेतलं आणि त्यांना वचन दिलं की मी दक्षतेने, सर्व कर्तव्यनिष्ठेने मी तुम्ही जे कार्य मला सांभाळण्यासाठी सांगितलेलं आहे ते कार्य मी पूर्णत्वास नेईल असं सांगितलं. ब्रह्मदेवाने तो मुलगा कर्तव्य दक्ष आणि आज्ञाकारी असल्यामुळे त्याचं नाव दक्ष ठेवलं. त्या मानसपुत्रानंतर संपूर्ण होणाऱ्या सृष्टीसाठी त्यांनी त्याचं नाव प्रजापती दक्ष असं ठेवलं. ब्रह्मदेवाला त्यांच्या या मानसपुत्राने खूप समाधान मिळाले. तर प्रजापती दक्षने सुद्धा आपल्या पित्याची आज्ञा घेतली आणि पृथ्वी तलावरती निसर्गचक्रामध्ये प्रथम पाऊल टाकलं. दक्ष राजाने निर्जीव पृथ्वीवरती एक उचित स्थान शोधून तिथे नगर रचना केली. निसर्गनिर्मित जीवांना तिथे संरक्षण मिळेल याची तिथे व्यवस्था करण्यात आली होती. पण इतकं सगळं करून सुद्धा तिथे निसर्गचक्राची सुरुवातच होत नव्हती, जीवसृष्टीची निर्मितीच होत नव्हती. ब्रह्मदेव तर आपल्या प्रजापती पुत्राचे जे कार्य होतं ते पाहून ते खूप समाधानी होते. त्याची कर्तव्य दक्षता, पित्यावरची निष्ठा हे सर्व काही पाहून त्यांना संतोष होता. पण तरी सुद्धा त्या कर्तव्यदक्ष प्रजापतीचे अपूर्णत्व त्यांना कळत होते.
सृष्टीच्या निसर्गचक्रातली कमतरता त्यांना समजत होती, त्याची उणीव त्यांना होती. त्या सर्व कमतरतांना पूर्ण करण्यासाठी ब्रह्मदेवाने आणखीन एका जीवाची निर्मिती करायचं ठरवलं. ब्रह्मलोकामध्ये स्वतः ब्रह्मदेव संपूर्ण निष्ठेने, एकाग्रतेने एक जीव घडवत होते. त्यांची ती कलात्मक रचना अहोरात्र चालू होती. अखंड आणि कठोर परिश्रम त्यांना करावे लागत होते. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, आणखी काही दिवस झाले. सगळे देवदूत, महाविष्णू आणि शिवसुद्धा स्वतः स्वतः येऊन येऊन ते पाहत होते की नेमकं काय होत आहे, अशी कोणती रचना आहे ज्याच्यामुळे ब्रह्मदेव इतकी कठोर परिश्रम करत आहे. शेवटी एक आठवड्यापेक्षा पण जास्त कालावधी लागून सुद्धा एक कलात्मक रचना परिपूर्ण झाली. ती रचना इतकी अद्वितीय होती, अकल्पनीय होती की तिला देवता सुद्धा सारखं सारखं पाहत होते की ही कोणती रचना आहे. तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी ब्रह्मदेवाला अनेक प्रश्न विचारायचे ते. त्या अद्भुत कलात्मक रचनेला पाहून एका देवदूताने ब्रह्मदेवाला विचारलं, ब्रह्मदेव, ही अद्भुत अकल्पनीय रचना काय आहे? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की माझ्या अथक आणि कठोर परिश्रमानंतर मी एक स्त्री निर्माण केली आहे, जी जीवसृष्टीमध्ये जाणार आहे. ब्रह्मदेवाचं हे उत्तर ऐकून तिथं उपस्थित असलेल्या सर्वांना खूप आश्चर्य वाटलं आणि त्यांना चिंता पण वाटली. त्यांच्यापैकी एका देवदूताने ब्रह्मदेवाला पुन्हा प्रश्न केला की देवा, ही कला तर खूप अद्भुत आहे, पण ही कला इतकी नाजूक आहे की हिला तुम्ही जीवसृष्टीमध्ये पाठवणार, काय होणार या जीवसृष्टीमध्ये तिचं, कशी ती वावरणार, ती निसर्गचक्राला सहन करू शकेल का? ती ब्रह्मदेवाने स्मित हास्य करून सांगितलं की तुम्ही हिला नाजूक समजतात, कमजोर समजतात, पण ही खूप चुकीची गोष्ट आहे. ही जरी तुम्हाला नाजूक दिसत असेल, कमजोर दिसत असेल, तरी ती वेळप्रसंगी इतकी कठोर होऊ शकेल की ज्याची तुम्ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही. त्या जीवसृष्टीमध्ये पदार्पण करणाऱ्या कलाकृतीचे सुंदर चरण होते, अत्यंत कोमल, गौर रंग, सुंदर शरीर रचना, लांब केस, मृगनयनी अशी ती होती, सुहास्य वदनी होती, ती मृदुभाषी आणि ज्ञानी होती. सगळं घडून सुद्धा पुन्हा काही देवदूतांनी ब्रह्मदेवाकडे आश्चर्यकारकरित्या पुन्हा विचारले की देवा, हिची रचना तर खूपच नाजूक आहे आणि तुम्ही हिला जीवसृष्टी निर्मितीसाठी पाठवणार आहात, तर हिचं कसं होणार तिथं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की मी हिला वरदान देणार आहे की ती जीवसृष्टी निर्माण करू शकेल, तिच्यापासून होणाऱ्या सर्व संततींचा ती सांभाळ करेल.
सर्व गृहकार्यामध्ये ती दक्ष असेल. इतकेच नव्हे तर पतीच्या सर्व कार्यांमध्ये ती त्याची सहाय्यता करेल. जर सांसारिक कार्यामध्ये कोणाकडून काही चूक घडली तर ती त्यांना क्षमा करेल आणि योग्य तो सल्ला देईल. ती ज्ञानी असेल, गृहसंचालिका असेल. अशा ब्रह्मदेवाच्या अद्भुत रचनेला सर्व देवदूतांनी आणि महादेवानी आणि महाविष्णूंनी सुद्धा आशीर्वाद दिले. पण काही देवदूत जेव्हा त्या रचनेला आशीर्वाद देत होते तेव्हा त्यांनी पाहिलं की तिच्या डोळ्यात तर पाणी आहे. हे पाहून तर बाकीच्या देवदूतांना खूप दुःख झालं. त्यांनी पुन्हा प्रश्न विचारला ब्रह्मदेवाला की देवा, ही तर रडती आहे, हिच्या डोळ्यात तर पाणी आहे, ही आता इथेच रडती आहे तर हिचं पुढं कसं होणार? तेव्हा परत ब्रह्मदेवानी स्मित हास्य करून हे सांगितलं की तुम्हाला असं वाटतंय की ही रडती आहे, ही कमजोर आहे असं तुम्हाला वाटतं आहे. या रचनेमधल्या भावनिक गुणांमुळे तिच्या डोळ्यात पाणी तर राहीलच. रचना खूप भावनिक, उदार मनाची अशी असणार आहे. भावनिक असल्यामुळे आपसुकच तिच्या डोळ्यामध्ये पाणी तर येणारच, पण जर तिला कोणी दुःखी केलं, विनाकारण तिचा छळ केला, तिला आसव गाळायला भाग पाडलं तर तिचे तेच आसव तिची शक्ती बनेल. अशी ती सर्व गुणसंपन्न प्रथम स्त्री होती. पुढे ब्रह्मदेवाने त्या स्त्रीचे आपल्या प्रजापती दक्ष मुलासोबत लग्न लावले आणि तिला फलस्वरूप निसर्गचक्र निर्मितीचे वरदान दिले. ब्रह्मलोकात उपस्थित असलेल्या सर्व देवांनी दक्षराज प्रजापती आणि त्या स्त्रीला आशीर्वाद दिला आणि तिचे नामकरण करण्यात आले. तिला नाव देण्यात आले प्रकृती आणि स्त्री जननी म्हणून तिला प्रसूती सुद्धा म्हणतात. तर अशी झाली पहिल्या स्त्रीची निर्मिती, जिच्यामध्ये देवाला सुद्धा कष्ट करावे लागले. विचार करा, देवाला कष्ट करावे लागले तर म्हणजे आपण किती कलात्मक आहोत, आपल्यामध्ये काय काय गुण असले पाहिजे हे सर्व आपल्या हातात आहे. एक स्त्री म्हणून स्वतःचा स्वाभिमान तर जपलाच पाहिजे, स्वतःचं अस्तित्व तर जपलंच पाहिजे, पण इतर सुद्धा स्त्रिया आहेत, त्यांना सुद्धा भावना आहेत, त्या सुद्धा शक्ती आहेत, आदिशक्तीचा अंश आहेत, हे समजून त्यांचा सुद्धा सन्मान करा. जर तुम्ही स्त्री आणि स्त्रीचा सन्मान करेल तरच सर्व सृष्टी स्त्रीचा सन्मान करेल. Thank you for watching.